अखेर MASHAL चॅनलने वर्तवलेला अंदाज हा तंतोतंत खरा ठरला आणि भिवंडी लोकसभा मतदारसंघाचं तिकीट बाळ्यामामा म्हात्रे यांना मिळालं. म्हणजे आजच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांची सही असलेलं आजच्या तारखेचं म्हणजे 4 एप्रिलचं हे पत्र आहे आणि त्याच्यामध्ये जे 2 उमेदवार उभे केलेले आहेत, जाहीर त्यांनी केलेले आहेत, त्याच्यापैकी सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे भिवंडी लोकसभा मतदारसंघ हे आज जाहीर झालेलं आहे. म्हणजे याच मतदारसंघामधनं आम्ही कपिल पाटील यांना भाजपातर्फे तिकीट मिळेल हे वारंवार जाहीर केलं होतं. त्यावेळेस काही भावी खासदारांनी कपिल पाटील यांना तिकीट मिळणार नाही, ते तिकीट आम्हालाच मिळेल आणि कपिल पाटील यांना आमचा प्रचार करत फिरावं लागेल अशा अशाची पत्रकं काढली होती, वल्गना केल्या होत्या आणि त्यावेळेस आम्ही ठाम होतो की हे तिकीट कपिल पाटील यांनाच मिळेल. कपिल पाटील यांचं तिकीट वेळीच जाहीर झालं, बाळ्यामामांच्या तिकिटाला थोडासा वेळ लागला, मात्र अटीतटीच्या अगदी खेचाखेचीच्या प्रयत्नांमध्ये बाळ्यामामांनी बाजी मारली. खरं ते खरं आणि खोटं ते खोटं आम्ही ठामपणे मांडतो आणि म्हणूनच MASHAL channel सर्वाधिक पाहिलं जातं. अगदी विरोधकही ते चॅनल आवर्जून पाहतात, कारण एकदा का व्हिडिओ प्रसिद्ध झाला की पहिल्या कमेंट्स ह्या विरोधकांच्या असतात आणि ते विरोधक अत्यंत आवडीने हे चॅनल पाहतात. आमची सगळी राजकीय विश्लेषणं ही खरी ठरतात, ती अभ्यासपूर्ण असतात, कुणालाही न घाबरता निर्भीडपणे आम्ही सत्य मांडतो आणि म्हणूनच 1 कोटीपेक्षा जास्त व्ह्युअर्स या चॅनलला आहेत. म्हणजे आम्ही जे जे सांगितलंय, जे जे मांडलंय ते आतापर्यंत खरं ठरलंय. म्हणजे MASHAL वृत्तपत्र 30 वर्ष आम्ही चालवतोय, या 30 वर्षामध्ये एकही बातमी आमची खोटी ठरलेली नाही. म्हणजे 4 महिन्यांपूर्वी ज्यावेळेस बाळ्यामामा म्हात्रे हे नाव चर्चेत नव्हतं त्यावेळेस भिवंडी लोकसभा मतदारसंघाचं तिकीट हे बाळ्यामामांनाच मिळणार आणि ते कसं मिळणार हे आम्ही विश्लेषणातून अगदी सोर्सची वित्तम बातमी काढून आम्ही प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलं होतं. तेव्हा आमच्यावर टीका झाली की बाळ्यामामा म्हात्रे यांना तिकीट मिळणं शक्य नाहीये, ही जागा काँग्रेसची आहे, ती काँग्रेसच लढवणार आणि त्यासाठी काँग्रेस प्रयत्न करत होती. आणि तरी सुद्धा आम्ही त्यानंतर 8 वार्तापत्र ही बाळ्यामामा म्हात्रे यांचं नाव घेऊन प्रसिद्ध केली. त्यानंतर बाळ्यामामा म्हात्रेंचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाला. खरं तर ते शिवसेनेचे संपर्क प्रमुख होते, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ते सोडून जाणार नाहीत असं सांगितलं जात होतं. त्यावेळेस आम्ही सांगितलं होतं की शिवसेना सोडतील, ते शरद पवारांबरोबर राष्ट्रवादीत जातील. ते राष्ट्रवादीमध्ये गेले.
राष्ट्रवादीमध्ये गेल्यानंतर अक्षरशः त्यांनी ती राजकीय आत्महत्या करण्यासारखं होतं, त्यांना तिकीट मिळेल की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली होती. अनेकांनी त्यांच्या तिकिटाला विरोध केला होता, काही तर गुडघ्याला बाशिंग बांधून बसले होते. काँग्रेसच्या लोकांनी तिकीट मागणं साहजिकच होतं, त्याच्यामध्ये अनेकांनी तिकीट मागितली होती. मात्र काही भावी खासदार त्यांनी सुद्धा अनेक गमजा मारल्या होत्या, वल्गना केल्या होत्या. अगदी आत्ता आत्ता काँग्रेसने आमचं तिकीट फायनल केलेलं आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही, असे व्हिडिओ स्टेटसला ठेवले होते. अगदी त्याचा जाहीर प्रचार केला होता, अगदी त्या वृत्तपत्रांमधनं चॅनलवरनं पण प्रकाशित केले होते. आणि त्यावेळेस आम्ही सांगितलं होतं की तिकीट बाळ्यामामा म्हात्रे यांनाच मिळणार. त्यावेळेस अनेकांनी आम्हाला प्रश्न विचारले होते की बाळ्यामामांना मिळणार हे कशाच्या आधारावर सांगता? मी त्यांना सगळे आधार सांगितले होते. माझे सोर्स स्वतः त्यांना सांगितले नाही, माझे सोर्स मला जिथून माहिती मिळाली, जिथून मिळते, त्यांनी सांगितलं होतं की बाळ्यामामांचं तिकीट कोणीही कापू शकत नाही. कारण ते कसं मिळणार, का मिळणार, कशाच्या आधारावर मिळणार? कारण जेवढे काही सर्वे होते त्या सर्वेंमध्ये पहिल्या दिवसांपासून माझा सहभाग होता. म्हणजे ह्याच चॅनलवर काही सर्वे बाहेरच्या राज्यातनं आले होते, काही दिल्लीतनं आले होते, बरेचसे महत्वाचे सर्वेअर होते, ते इथे येऊन गेले होते. त्यांनी आमच्याशी चर्चा केली होती, काही आम्ही या चॅनलवरही ती चर्चा दाखवली होती. आणि या सगळ्या सर्वेंमध्ये MASHAL मीडिया हाऊसचा सहभाग होता. त्यामुळे जी खरी माहिती जी होती ती राजकीय पक्षांपर्यंत पोहोचली होती. म्हणजे काही लोकांनी भपका केला होता, काही लोकांनी अफवा सोडल्या होत्या, अगदी खोट्या बातम्या पेरल्या होत्या. मात्र त्या बातम्यांचा कुठल्याही प्रकारे परिणाम झाला नाही राजकीय पक्षांवर. त्याचं कारण असं होतं की सर्वे हे तंतोतंत खरे होते आणि म्हणून त्याच्या आधारे आम्ही सांगितलं होतं की बाळ्यामामा म्हात्रे यांना तिकीट मिळणार. म्हणजे जरी बाळ्यामामा म्हात्रे यांना तिकीट मिळणार हे आम्ही सांगत होतो, तरी बाळ्यामामा म्हात्रे हे शांत होते, संयमी होते, कुठेही खोटा प्रचार करत नव्हते, कुठेही त्यांनी वाजवी सभा घेतल्या नाही, कुठेही त्यांनी प्रपोगंडा केला नाही, अफवा सोडल्या नाहीत, पुड्या सोडल्या नाहीत. अगदी शांतपणे पत्रकारांना उत्तर देताना, राजकीय नेत्यांना उत्तर देताना अगदी फार संयमाने आणि राजकारणामध्ये काय बोलायचं असतं, कसं बोलायचं असतं ते अभ्यासपूर्ण सांगितलं होतं, ते त्या पद्धतीने ते बोलत होते. दुसरे लोक मात्र उगीचच आम्हाला तिकीट मिळणार, आम्हाला तिकीट मिळणार, आम्हीच लढणार, आम्ही एवढ्या मताने निवडून येणार अशा गमजा मारत होते. बाळ्यामामा म्हात्रे मात्र त्यापैकी काहीही बोलत नव्हते, कारण त्यांना माहीत होतं की राजकारणामध्ये कसं वागावं लागतं, कसं बोलावं लागतं आणि लोकांसाठी लोकांच्या समोर जाऊन काय सांगावं लागतं हे बाळ्यामामांना माहीत असल्याने बाळ्यामामा शांत होते. अखेर आज बाळ्यामामांचं तिकीट जाहीर झालं.
भिवंडी लोकसभा मतदारसंघामधून ते आता निवडणुकीला उभे राहणार आहेत. म्हणजे खरं तर भिवंडी लोकसभा मतदारसंघ लढवण्यासाठी मामा 2019ला प्रयत्न करत होते. 2019ला ते शेवटच्या क्षणापर्यंत गेले, पोहोचले, त्यांचं तिकीट जाहीर होणार असं सांगितलं जात होतं. आम्ही मात्र सुरेश टावरेंवर त्यावेळेस ठाम होतो. बाळ्यामामांचं जे तिकीट आहे ते वरच्या वर कापलं गेलं, कसं कापलं गेलं ते आम्हाला माहित होतं आणि त्याच्यामुळं आम्ही सांगितलं होतं सुरेश टावरेंना तिकीट मिळणार. सुरेश टावरेंना ते तिकीट मिळालं. त्यामुळे तोच आधार घेऊन काही लोक सांगत होते की आत्ताही तेच घडणार. मात्र एकदा झालेली चूक ही पुन्हा काँग्रेस करत नाही, करत नसते आणि समोर मोदींचं टार्गेट असताना तर शक्यच नाही. आणि म्हणून बाळ्यामामा म्हात्रे यांना तिकीट मिळेल आम्ही ठामपणे सांगत होतो. अनेक लोक सांगत होते की बाळ्यामामांना हा जागा सोडली जाणार नाही, काँग्रेसकडे ती राहील, वर्षानुवर्ष ती काँग्रेसकडेच आहे. काही काँग्रेसचे नेते दिल्लीमध्ये ठाण मांडून होते. अगदी महाराष्ट्रातील काही नेते, म्हणजे एक नेत्याचं नाव पूर्ण काँग्रेस जनांना माहीत झालं की तो पूर्णतः मॅनेज होता आणि तो एका उमेदवारासाठी सातत्याने प्रयत्न करत होता. पण दिल्लीमध्ये त्याला कोणी विचारत नव्हतं. दिल्लीमध्ये दुसऱ्या लोकांचं चालत होतं आणि ज्यांचं चालत होतं ते बाळ्यामामा म्हात्रे यांच्यासाठीच काम करत होते आणि त्यामुळं त्यांची जी शिष्टाई होती ती सफल झाली. सर्वे कामाला आले. या मतदारसंघामध्ये नेमकं काय घडतंय हे वारंवार काँग्रेस आता सर्वेच्या माध्यमातून माहीत करून घेत होतं आणि त्याच सर्वेच्या माध्यमातून बाळ्यामामा म्हात्रेंना, कारण एकही सर्वे हा बाळ्यामामांच्या बाबतीमध्ये निगेटिव्ह नव्हता आणि त्यामुळं बाळ्यामामांना आता हे तिकीट नक्की मिळेल म्हणजे असं आम्ही त्यावेळेस सांगितलं होतं. तर त्याच वेळी बाळ्यामामांना तिकीट मिळणार नाही अशा पद्धतीने मांडणी केली जात होती आणि आत्ता मात्र बाळ्यामामा म्हात्रे आणि कपिल पाटील यांच्यात लढत होणार आहे. म्हणजे जे आम्ही सांगितलं होतं की बाळ्यामामा विरुद्ध कपिल पाटील अशीच लढत या मतदारसंघामध्ये होईल आणि हेही जाहीर केलं होतं की कपिल पाटील यांना जिंकवण्यासाठी किंवा कपिल पाटील यांच्यातील अडथळे दूर करण्यासाठी तिसरा उमेदवार उभा करेल. म्हणजे भारतीय जनता पार्टी त्यांच्या सगळ्या सत्तेचा अगदी नको त्या पद्धतीने लाभ घेऊन तिसऱ्या उमेदवाराला अगदी कानाला धरून उभं केलं जाईल, ते केवळ मतं खाण्यासाठी. हे आम्ही सांगितलं होतं. आता ते कदाचित खरं ठरेल तेही, कारण तिसरा उमेदवार हा ह्या मतदारसंघामधून उभा केला जाईल. अजून दोन उमेदवार उभे राहतील भिवंडी शहरामधून, दोन पक्षांचे, छोट्या छोट्या पक्षांचे उभे राहतील. आणखी 5-6 उमेदवार हे उभे केले जातील. म्हणजे मागच्या वेळी जसे 13-15 उमेदवार उभे राहतात तसे यावेळेसही 10 पेक्षा जास्त उमेदवार हे उभे राहू शकतात. त्यामुळे ह्या सगळ्यांशी बाळ्यामामा कसे लढतात, मत विभागणी कशी टाळतात हे आता पाहणं औत्सुक्याचं ठरेल. खरं तर तिकिटाला खूप उशीर झालेला आहे.
खूप घोळ घातला गेला. बाळ्यामामा म्हात्रे यांना तिकीट मिळू नये म्हणून वाटेल त्या टोकाला जाऊन प्रयत्न करण्यात आले, अगदी सुपाऱ्या वाजवल्या गेल्या, मात्र कोणाचंही काही चाललं नाही. उशिरा का होईना बाळ्यामामांना तिकीट मिळालं. मात्र तत्पूर्वी कपिल पाटील यांचं तिकीट हे वेळेत जाहीर झालं, म्हणजे भाजपच्या पहिल्या यादीमध्ये कपिल पाटील यांचं तिकीट जाहीर झालं होतं. ते त्याच्या आधी 1.5 वर्षापासून कामाला लागले होते आणि तिकीट जाहीर झाल्यानंतर त्यांची प्रचाराची एक फेरी ही पूर्ण झालेली आहे. म्हणजे त्यांनी ज्या पद्धतीने बांधणी केलेली आहे ती बांधणी जर बघितली तर ते बाळ्यामामा म्हात्रे किंवा काँग्रेस राष्ट्रवादी या महाविकास आघाडीपेक्षा खूप पुढे निघून गेलेले आहेत. आणि त्यांचा तिसरा उमेदवार उभा राहणार आहे. तिसरा उमेदवार हा मॅनेज आहे. या तिसऱ्या उमेदवारामुळं बाळ्यामामांना जिंकणं हे तेवढंच सोपं नाहीये. म्हणजे बाळ्यामामांना कपिल पाटील ज्या दृष्टीने विचार करतात, ज्या दृष्टीने प्रचार यंत्रणा राबवतात त्याच्यापेक्षा दुप्पट वेगाने त्यांना विचार करावा लागेल आणि तेवढ्याच ताकदीने त्यांना प्रचार यंत्रणा उभी करावी लागेल. खरं तर काँग्रेसच्या शर्यतीमध्ये दयानंद चोरगे होते, अगदी सुरेश टावरे होते, आणखी एक दोन उमेदवार होते, मात्र त्यांचं कुठेही चाललं नाही. खरं तर दयानंद चोरगेंचं कौतुक करावं लागेल का त्यांनी शेवटपर्यंत किल्ला लढवला. अगदी दिल्लीत ते ठाण बनून बसले होते, काँग्रेसची बाजू अगदी सक्षमपणे लढवत होते, चांगल्या पद्धतीने ते वृत्तपत्रांना मुलाखती देत होते, चॅनलशी बोलत होते आणि ज्या पद्धतीने ते मांडणी करत होते सगळं पाहताना काँग्रेस ही कोणत्याही परिस्थितीत राष्ट्रवादीला जागा सोडणार नाही असं एक चित्र तयार झालं होतं. आणि अशा या चित्राच्या वेळेस बाळ्यामामाच मात्र तिकीट मिळेल हे जाहीर करणं म्हणजे मशालची विश्वासार्हताही पणाला लागली होती. मात्र शरद पवारांची प्रतिष्ठा पणाला लागल्याने त्याचा फायदा झाला. म्हणजे पहिल्यांदाच शरद पवारांनी कोणासाठी तरी एवढे प्रयत्न केले, कोणासाठी तरी एवढ्या चांगल्या पद्धतीने दिलेला शब्द पाळलाय. म्हणजे शरद पवारांनी दिलेला शब्द ते पाळतातच अशातला भाग नाही. म्हणजे जो शरद पवारांवर विसंबला त्याचा कार्यभार बुडाला असं सांगितलं जातं. इथे मात्र बाळ्यामामा म्हात्रेंना दिलेला शब्द त्यांनी पाळलेला आहे. नाहीतर आम्ही जाहीर केलं होतं की बाळ्यामामा म्हात्रे यांना जर तिकीट मिळालं नाही तर बाळ्यामामांची ही राजकीय आत्महत्या ठरेल. खरं तर बाळ्यामामांनी राष्ट्रवादीमध्ये जाऊन सत्ताधारी पक्ष एकनाथ शिंदे साहेब यांच्या ते जवळचे आहेत आणि त्यांना सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जायचं आहे आणि तिथून जर तिकीट मिळालं नाही तर ती राजकीय आत्महत्या ठरली असती, तो जुगार ठरला असता. बाळ्यामामा म्हात्रे जुगार खेळले आणि या जुगाराचा ते पहिला डाव जिंकलेले आहेत. आता जो सामना जो आहे तो अटीतटीचा होईल. म्हणजे आता ज्या पद्धतीने बाळ्यामामा म्हात्रे टप देतील ती साम दाम दंडभेद सगळं काही वापरतील. दुसरा कोणता उमेदवार जर असता बाळ्यामामांच्या जागी तर खरं तर कपिल पाटील यांना ती फ्री हिट मिळाली असती, की आपण बाय म्हणूया की ती बाय मिळाली असती, कपिल पाटील सहज जिंकले असते. म्हणजे त्यांनी घरातून बाहेर पडायचीही गरज नव्हती. आणि ज्या पद्धतीने भाजप सांगत होते की यावेळेस कपिल पाटील 3 लाख मतांनी जिंकतील, तर तो शब्द खरा ठरला असता. आत्ता ती परिस्थिती नाहीये. आत्ता भारतीय जनता पार्टी कोणते डावपेच खेळते तिसरा उमेदवार किती मतं घेतोय, तो किती मतं बळकावतोय यावर आता बरचसं काही अवलंबून आहे. कारण बाळ्यामामा म्हात्रे हे याच्या आधी 2014ला लढलेले आहेत, त्यांना मतदारसंघ माहीत आहे. 2019 साठी त्यांनी पूर्ण मतदारसंघ पिंजून काढला होता आणि आता तिकीट मिळणाऱ्याची खात्री असल्यानं त्यांनी मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारे बांधणी केलेली आहे. म्हणजे कपिल पाटील ज्या ताकदीने लढतील, साम दाम दंड भेद हे सगळं जे वापरतील तेवढ्याच पद्धतीने बाळ्यामामा म्हात्रे ही ते वापरतील. फक्त कपिल पाटील यांच्याकडे जी राजकीय विचारवंतांची फळी आहे, चांगल्या पद्धतीने त्यांचे खंदे समर्थक त्यांच्या पाठीशी आहेत, जीवाला जीव देणारी लोक आहेत, त्याच पद्धतीने जर बाळ्यामामांना लोक मिळाली आणि त्याच पद्धतीने जर बांधणी झाली तर बाळ्यामामा हे रिंगणात टिकू शकतात. नाहीपेक्षा बाळ्यामामा म्हात्रे कपिल पाटील यांना नक्की हरवतील का, हा प्रश्न शेवटपर्यंत म्हणजे अगदी शेवटच्या क्षणापर्यंत विचारला जाईल. एवढं मात्र नक्की की बाळ्यामामा म्हात्रे यांनी पहिली लढाई जिंकलेली आहे, त्यांना खऱ्या अर्थाने तिकीट मिळालेलं आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शरद पवार यांच्या ते गुडबुक मध्ये आलेले आहेत. म्हणजे बाळ्यामामा म्हात्रे यांच्यासाठी शरद पवार यांनी जे काही केलंय, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये भिवंडी लोकसभा मतदारसंघ हा असा होता की एकीकडे काँग्रेस म्हणते आम्ही देणार नाही आणि राष्ट्रवादी सांगते आम्ही सोडणार नाही. म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये सांगली आणि भिवंडी या दोन मतदारसंघाचा तिढा हा महाविकास आघाडीतला सुटत नव्हता. त्या दोन मतदारसंघामध्ये भिवंडी लोकसभा होती आणि शेवटपर्यंत शरद पवारांनी किल्ला लढवला तो बाळ्यामामा म्हात्रेंसाठी. म्हणजे बाळ्यामामा म्हात्रे खरं तर पहिला डाव हा जिंकलेले आहेत. आता दुसरा डाव ते कसे जिंकतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल.